नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Dhanashri recipeमध्ये. तर आज मी तुम्हाला गव्हापासून नानकटाई कशी करायची याची रेसिपी सांगणार आहे. तर अगदी साध्या सोप्या व कमी प्रमाणामध्ये पण तेवढीच पौष्टिक अशी लहान मुलांनाही देऊ शकता व खूप पौष्टिक अशा ह्या नानकटाई बनतात. तर चला तर मग अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला रेसिपी शेअर करणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर भाजल्यानंतर पहा, खूप छान अशी परफेक्ट अशी भाजते व अगदी मऊसूत अशा होतात. तर पहा, आतूनही एकसारखे अशा अगदी परफेक्ट बेक झालेले आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करू. इथे 2 वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाणे हे कच्चे घ्यायचे व चांगले बारीक गॅसवरती डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. आपण शेंगदाणे जेवढे छान भाजू तेवढे आपली नानकटाई खाण्यासाठी खूप छान अशी लागते. तर मी आता सर्व शेंगदाणे आता भाजून घेत आहे. भाजून झाल्यानंतर एक ताटामध्ये घेऊन त्याची सर्व साल आहे तर ते काढून घ्यायचे. साल काढल्यामुळे आपली नानकटाई एकसारखी अशी दिसते. तर थंड झाल्यानंतर पूर्ण साल काढून घ्या, म्हणजे त्याची सर्व साल निघून येते. व त्यानंतर मिक्सरमध्ये घेऊन एक बॅच आधी बारीक करून घ्यायची व त्यामध्ये मी इथे 1 वाटी साखर घेतलेली आहे. तर आधी निम्म्या बॅचमध्ये अर्धी व दुसऱ्या बॅचमध्ये अर्धी अशा प्रकारे साखर टाकूनही शेंगदाण्याबरोबर चांगलं बारीक करून घ्यायचं. तर अशा प्रकारे बारीक करायचं. त्यानंतर जी शेवटची लास्ट बॅच आहे त्यामध्ये साखर घेऊन त्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप घालायचे. तूप 2 ते 3 चमचे वापरले म्हणजे आपल्याला बाइंडिंगही चांगलं येतं. तर पहा, अशा प्रकारे आता मिक्सरचं झाकण लावून पुन्हाही चांगलं बारीक करून घ्यायचं. तर पहा, अशा प्रकारे बाइंडिंग आलेले आहे. जर तुम्हाला कोरडं वाटलं तर पुन्हा यामध्ये 2 ते 3 चमचे तूप ॲड करू शकता. तर इथे मी पाऊण वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही ते मैदाही वापरू शकता, पण गव्हाचं पीठ पौष्टिक असतं, तर लहान मुलांना बिनधास्त देऊ शकता. त्यानंतर इथे पोहे खायचा एक चमचा आहे, तर ते बेकिंग पावडर घेतलेले आहे. छान असे आता सर्व मिक्स करून मळून घ्यायचं. जर तुम्हाला इथे कोरडं वाटत असेल मिश्रण तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं तूप घालून तुम्ही इथे फिरवूनही घेऊ शकता, म्हणजे अगदी परफेक्ट असं बाइंडिंग येतं त्याला. तर इथे माझंही थोडंसं कोरडं वाटत होतं, तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन पुन्हा थोडे 2 ते 3 चमचे तूप टाकून छान असं फिरवून घेतलं तर एकसारखं असं मिश्रण तयार होतं. तर याच्या मी आता बारीक बारीक नानकटाई बनवून घेत आहे. तर अशा प्रकारे चिरा पडत आहेत. तर त्यानंतरने बेक झाल्यानंतरने जातात. तर पहा, अशा प्रकारे तयार झालेले आहेत आपल्या नानकटाई. त्यावर ते आवडीनुसार इथे ड्रायफ्रूट लावलेले आहेत. तर इथे मी बदामचे बारीक केलेले तुकडे लावलेले आहेत. तर तुमच्या आवडीनुसार इथे ड्रायफ्रूट तुम्ही लावू शकता. त्यानंतर ते बेक करण्याचं ठेवत अगदी 15 मिनिटासाठी म्हटलं तरीही कढई आधी प्रीहीट करून ठेवायची. तर तयार झालेल्या आहे आपल्या नानकटाई. तर अगदी परफेक्ट अशा होतात व मऊसूत अशा होतात. तर कशा वाटल्या त्या मला नक्की कमेंट करून सांगावं. ही साधी सोपी रेसिपी घरी नक्की ट्राय करून पहा. अगदी तुमच्या लहान मुलांना व घरातील मोठ्यांनाही आवडेल. तर नक्की करून पाहावं. केल्यानंतर कशी झाली ते सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया छान अशा एका नवीन आपल्या रेसिपी व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.